कर्जमाफी शेतकऱ्यासाठी हे अत्यंत गरजेचे आणि आवश्यक बाब आहे. सतत शेतकरी हा गेल्या वर्षी अतिवृष्टी झाली, रोगराई पडली, सतत आपत्ती आणि नैसर्गिक स संकटांना शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं. शेतकऱ्यांना वर्षातून एक बार, पाच वर्षानंतर एक वेळेस कर्जमाफी देण्यासाठी सरकारकडे पैसे नाही. नोकरदारांना पगार वाढण्यासाठी पैसे आहेत, खासदारांचा आमदारांचा पगार वाढण्यासाठी, भत्ता वाढण्यासाठी पैसे आहेत. तर हा शेतकऱ्यावर अन्याय आहे, जो जगाचा पोशिंदा आहे, देशाचा पोशिंदा आहे, राजा आहे, बळीराजा जो कष्ट घाम गाळून उन्हात तानात काम करतो त्याच्यासाठी पैसे नाहीत. म्हणजे सत्यासाठी कष्टासाठी पैसे नाहीत आणि Ac बसतात त्यांच्यासाठी पैसे आहेत. हा कुठला न्याय आणि हा कुठला कायदा आहे? सतत शेतकऱ्याला कर्जमाफी करायचं म्हणजे तिजोरीत खडखडाट असतो, इतर कामासाठी खडखडाट नाही. मग काही दुसरी कामं रुकवा ना, शेतकऱ्याला पैसे द्या, शेतकऱ्यावर अन्याय होऊ देऊ नका, शेतकऱ्याला आधार द्या. शेतकरी नाही तर देश नाही. शेती हा देशाचा आर्थिक कणा आहे. शेतकऱ्यांनो जागे व्हा, एकजूट व्हा आणि संघर्ष करा, कर्जमाफी करूनच घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. शेतकऱ्यांनो जागृत व्हा. अशाच विविध शेतीबद्दल आणि शेतकऱ्याबद्दल तळमळीने सांगितल्या जाण्यासाठी माहितीसाठी, शेतकरी धोरणासाठी, शेतकरी शेतीविषयक विविध धोरणासाठी, शेतीबद्दल माहितीबद्दल हा चॅनलला सबस्क्राईब.